मागच्या काही दिवसांपासून मुंबईचं वातावरण एका मुद्द्यावरून तापलंय. मुद्दा आहे दादरच्या कबूतरखान्याचा. जैन समाजातील लोक हा कबूतरखाना बंद करण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध करतायत. महानगरपालिका प्रशासनाने दोन ऑगस्टला रात्री इथे कबुतरांना कुणी खायला टाकू नये म्हणून हा कबूतरखाना ताडपत्रीने झाकून टाकला होता. पण सहा ऑगस्टला जैन समाजाचा याविरुद्ध राग बघायला मिळाला. लोकांनी महापालिकेने बांधलेल्या ताडपत्र्या सोडल्या, कापून टाकल्या आणि पुन्हा इथे कबुतरांना खाद्य टाकणं सुरू केलं. कबुतरांमुळे होणारे आजार आणि त्यामुळे या भागात राहणाऱ्या लोकांना सहन करावा लागणारा त्रास बघता कोर्टाकडून दादरच्या कबूतरखान्यामध्ये खाद्य न टाकण्याचे आदेश दिले गेले होते. पण न्यायालयाच्या आदेशालाही न जुमानता पुन्हा हा कबूतरखाना सुरू होणार का अशी काळजी आता या भागातल्या लोकांना वाटायला लागली आहे. एकीकडे या निर्णयाला विरोध करणाऱ्यांचं म्हणणं आहे की श्वसनाच्या आजारासाठी कबुतरांना जबाबदार धरणं चुकीचं आहे. शहरांमध्ये इतकं प्रदूषण वाढलंय, त्यामुळे लोक आजारी पडतायत, कबुतरांचा निमित्त आहे. तर दुसरीकडे कबुतरांमुळे आजार झालेल्या लोकांची परिस्थिती मात्र वेगळीच आहे. आजार असलेली व्यक्तीच नाही तर त्यांची कुटुंब देखील या त्रासातून जात आहेत. कबुतरांमुळे आजार झालेल्या मुंबईच्या दादर भागातल्याच वनिता विजय सांडगे यांची स्टोरी या संदर्भात आहे. कबुतरांमुळे आज वनिता यांचं आयुष्य केवळ चार भिंतींमध्ये बंदिस्त झालंय. त्यांना झालेल्या आजारामुळे त्यांना घरातली रोजची कामं करणं, घरातून बाहेर पडणंही अवघड झालंय. मागच्या दहा वर्षांपासून त्या या आजाराने त्रस्त आहेत. त्यांची काळजी घेण्यासाठी सतत कुटुंबातील एका व्यक्तीला त्यांच्यासोबत थांबावं लागतं, रात्री जागावं लागतं आणि उपचारासाठी येणारा खर्च त्याची अडचण तर वेगळीच. पण Vanita Sandage यांची स्टोरी आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मुंबईत राहणारं सांडगे कुटुंब, त्यांचं मूळ गाव सांगली, मात्र ते आधीपासूनच मुंबईमध्ये राहतात. वनिता विजय सांडगे, वय एक्कावन्न वर्ष. त्यांचे पती विजय सांडगे हे मुंबईतल्याच एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतात. तर त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. मुलगा सगळ्यात लहान आहे, तो सध्या बारावीत शिकतोय. एका मुलीचं लग्न झालंय तर एक मुलगी नोकरी करते. असं एखाद्या सामान्य कुटुंबासारखंच हे सांडगे कुटुंब. पण वरवर पाहता सामान्य वाटत असलं तरी हे कुटुंब कबुतरांमुळे होणारा आजार एखाद्या कुटुंबासाठी किती त्रासदायक ठरू शकतो याचं उदाहरण आहे. साधारण दहा वर्षांपूर्वीची गोष्ट. वनिता या त्यांच्या कुटुंबासोबत दादरमध्येच गोखले रोडला राहायला आहेत. तर वनिता यांचा मुलगा दादरमध्ये असणाऱ्या अँटोनियो डिसिल्वा स्कूलमध्ये शिकायला होता. मुलगा लहान असल्यामुळे रोज वनिताच त्याला शाळेत सोडायला आणि आणायला जायच्या. आता ही शाळा आणि दादरचा कबूतरखाना यातलं अंतर दोनशे ते तीनशे मीटर. मुलाला शाळेत सोडायला जाताना वनिता यांचा दादरच्या कबूतरखान्याशी संबंध यायचा. शाळेच्या बाहेर थांबलं तर तिथेही मोठ्या प्रमाणावरती कबूतर असायची. वनिता लहानपणापासूनच खेड्यात वाढलेल्या, गावाकडचं खाल्लेल्या आणि त्यामुळे त्यांचं शरीरही काटक होतं. मात्र अचानकच त्यांना थोडं चाललं तर दम लागत होता. जिन्यावरून चढताना त्रास होत होता. शरीर सतत थकल्यासारखं वाटायचं. तेव्हा वनिता यांचे पती विजय यांच्या एका मित्राने वनिता यांचं फुल बॉडी चेकअप करून घेण्याचा सल्ला दिला. त्यानंतर वनिता यांच्या सगळ्या टेस्ट झाल्यानंतर रिपोर्टमध्ये वनिता यांना कबुतरांची ॲलर्जी असल्याचं समोर आलं.
आता ही कबुतरांची ॲलर्जी नेमकी काय असते त्याची थोडक्यात माहिती घेऊ. अभ्यासकांच्या मते कबुतरांमध्ये असणाऱ्या ॲलर्जिक प्रोटीनच्या संपर्कामध्ये येणाऱ्या तीस टक्के लोकांना हळूहळू ॲलर्जीची लक्षणं दिसायला लागतात. पुढे ही ॲलर्जीची कंडिशन बिघडत जाते आणि मोठे आजार होण्याची शक्यता निर्माण होते. सुरुवातीला थकवा येणं, नाकातून सतत पाणी गळणं, शिंका येणं अशी लक्षणं यामध्ये दिसतात. कबुतरांनी पंख फडफडल्यानंतर त्यांच्या पंखातून अतिशय लहान पिसं बाहेर पडतात, जी उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत. त्यांना मायक्रोफिदर्स असंही म्हटलं जातं. हवेतून त्वचेवरती ही पिसं आली तर त्वचेवर देखील रॅशेस, खाज अशा समस्या निर्माण होतात. वनिता यांना झालेल्या आजाराबाबत त्यांचे पती विजय सांडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार वनिता यांना कबुतरांची ॲलर्जी असल्याचं समजलं तेव्हा त्यांनाही अशीच लक्षणं दिसत होती. त्यांची त्वचा, चेहरा काळा पडत होता, बोटांना सूज येणं, त्यांची जास्त हालचाल करता न येणं असा त्रास त्यांना व्हायचा. दिवसेंदिवस वनिता यांची परिस्थिती बिघडत गेली. त्यांना श्वास घ्यायला जास्त त्रास होऊ लागला. त्यांची फुफ्फुसं कडक होत चालली होती. त्यामुळे डॉक्टरांनी वनिता यांना पोर्टेबल ऑक्सिजन सिलेंडर वापरण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला वनिता यांना ऑक्सिजन सिलेंडर वापरण्याची फार गरज पडायची नाही, मात्र आता डॉक्टरांनी त्यांना दिवसाच्या चोवीस पैकी बावीस तास ऑक्सिजन सिलेंडर वापरायला सांगितलंय. वनिता यांना कबुतरांची ॲलर्जी होती, पण आता हे प्रकरण केवळ ॲलर्जी पुरतं राहिलेलं नाहीये. या ॲलर्जीची पुढची स्टेप असते lung fibrosis. यामध्ये श्वास घ्यायला त्रास होतो, फुफ्फुसं आतून खराब होतात, त्यांच्यातली लवचिकता कमी होते. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार या आजारावरती कोणताही उपचार नाही. फुफ्फुसं दगडासारखी कठीण होत चालली असतील तर त्यांना आधीच्या स्थितीमध्ये आणता येत नाही. यावरती उपाय एकच, तो म्हणजे लंग ट्रान्सप्लांट. वनिता आणि त्यांच्या कुटुंबासाठी हा आजार आणि त्यांची परिस्थिती सगळंच धक्कादायक होतं. त्यांचे पती विजय म्हणतात की त्यांना हा आजार कसा झाला ते आम्हाला कळलंच नाही, पण या आजारामुळे वनिता यांना घरातली रोजची कामं करणंही अवघड जायचं. स्वयंपाक, घरातली आवरावर करायची म्हटलं तर त्यांना दम लागायचा. चपात्या करताना धुराचा देखील त्यांना त्रास व्हायचा. हळूहळू त्यांची परिस्थिती अजून वाईट होत गेली. परिणामी त्यांच्या एका मुलीला नोकरी सोडून आईची काळजी घेण्यासाठी घरी थांबावं लागलं. मागच्या वर्षी त्यांची तब्येत इतकी खालावली की त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची वेळ आली. सध्या वनिता यांच्या तब्येतीबद्दल बोलायचं झाल्यास आता त्यांचं वय आहे एकावन्न वर्ष. मागच्या पाच वर्षांपासून त्या ऑक्सिजन सिलेंडर वापरतायत. आता तर कुठे बाहेर जायचं म्हटलं तर पोर्टेबल ऑक्सिजन सिलेंडरशिवाय त्या बाहेर जाऊ शकत नाही. त्यांची हालचाल अगदीच कमी आहे. बाथरूमला जाणं, घरातलं एखादं लहानसं काम करणं अशीच हालचाल त्या करू शकतात. सतत ॲसिडिटी, छातीत दुखणं असा त्रास त्यांना होतो. दिवसातून सतरा ते अठरा गोळ्या त्यांना घ्याव्या लागतात. गोळ्यांमध्ये असलेल्या स्टेरॉइड्समुळेही त्यांच्या शरीरावरती परिणाम होत असल्याची आणि त्यांना उठायला बसायलाही त्रास होत असल्याची माहिती त्यांच्या घरच्यांनी दिली आहे. वनिता यांच्या गोळ्या औषधासाठीचा सांडगे कुटुंबाला महिन्याला चाळीस ते पन्नास हजारांच्या आसपास खर्च येतो. दर तीन महिन्याला डॉक्टरांकडे चेकअपसाठी जावं लागतं, त्याचा खर्च, शिवाय ऑक्सिजन सिलेंडर आणि त्यासाठी लागणारे पैसे वेगळेच. शिवाय या आजारावरती उपाय नाही ही बाब सांडगे कुटुंबाचं अजून खच्चीकरण करते. डॉक्टरांनी वनिता यांना या आजारातून बरं करायचं असल्यास त्यांचं लंग ट्रान्सप्लांट करावं लागेल असं सांगितलंय. मात्र त्यासाठी येणारा खर्च हा एक ते दीड कोटींपर्यंत आहे. हे झालं वनिता यांचं. वनिता यांच्यासारखे आजार असणारी किंवा त्या वाटेवरती असणारी अनेक उदाहरणं पुढे येत आहेत. कबुतरांमुळे आजार झालेले व्यक्ती आणि त्यांचे कुटुंबीय त्रासाने हा कबूतरखाना बंद करण्याची विनवणी करताय. मात्र कबुतरांना खायला टाकलं नाही तर त्यांचं काय होणार असं म्हणत काही लोक हा कबुतरांच्या काळजीने या निर्णयाला विरोध करतायत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.